वजन कमी करणारे, डाएट करणारे अनेक लोक चमचमीत चाटसारखे पदार्थ खाणं टाळतात आणि आरोग्यासाठीही ते फायदेशीर नसतं असं म्हणतात. पण चविष्ट नाव ऐकताच तोंडाला आपलं पाणी सुटेल अशी ही पाणीपुरी खूप हेल्दी असते असं तुम्हाला सांगितलं तर ते खरं वाटेल का? आता सगळ्यांनाच लोकप्रिय असलेली पाणीपुरी किंवा पाणीपुरीचं नाव ऐकताच आपल्याला ते तोंडाला पाणी सुटतं. आणि तुम्हाला माहिती आहे की बारा जुलै हा पाणीपुरी दिवस म्हणूनही साजरा केला जातो. आता पाणीपुरीची पुरी गव्हाचे पीठ किंवा मैदा, रवापासून बनवते. तसेच त्यामध्ये उकडलेले बटाटे असतात, उकडलेले हरभरे यांचा रगडा, तर पाणी हे पुदिन्याची पाने, हिरवी मिरची, मीठ, परत आमचूर, धणे, गूळ आणि चिंच यापासूनही तयार केली जाते. आता कितीही अनहेल्दी फूड म्हटलं तरीही आपण ते खातच असतो, तर त्याचेही आपल्याला फायदे आहेत. तर चला तर आपण बघू. तर पाणीपुरी ही गहू, रवा, चणे आणि बटाटे इत्यादीपासून बनवले जातात, जे कार्ब आणि फायबरचा चांगला स्रोत आहे. याच कारणामुळे पाणीपुरी खाल्ल्याने तुम्हाला भरपूर फायबर मिळू शकते, जे पचनक्रिया सुधारण्यास आणि स्वच्छ ठेवण्यासही मदत करू शकतो. त्यामुळे पाणीपुरी खाल्ल्याने आपली पचनसंस्था सुधारते. आता वजन कमी करण्यास देखील आपल्याला मदत करते. आता हे ऐकून सुद्धा तुम्हाला आश्चर्यच वाटत असेल की पाणीपुरी खाऊन वजन कमी होत असते का? पण ते सहजपणे शक्य आहे. पाणीपुरीमध्ये भरलेले बहुतेक गोष्टी हे उकडलेल्या असतात आणि त्यात पाणीही असते, यामुळेच त्यात कॅलरीजचे प्रमाण कमी असते, ज्यामुळे वजन कमी होण्यास आपली मदत होत असते. हां, नो डाऊट की पुरीमध्ये कॅलरीज असू शकतात. चला तर आता पाणीपुरीचे टिप्स संपले. तर नेक्स्ट आहे टिप नंबर सेवन, डोसे करताना पिठात थोडेसे साबुदाण्याचे पीठ घालावे, त्याने डोसे कुरकुरीत होतात. टिप नंबर आठ, दहीवडा मऊ होण्यासाठी पिठात दोन उकडलेले बटाटे बारीक करून घालावे. टिप नंबर नऊ, तांदळाच्या खिरीत थोडासा मैदा घातल्याने खीर दाट होते आणि चविष्टही लागते. टिप नंबर दहा, भजी कुरकुरीत करण्यासाठी पिठात गरम पाणी घालावे. टिप नंबर अकरा, भात करण्यापूर्वी तांदूळ मिठाच्या पाण्यात ठेवल्याने भात शुभ्र होतो. टिप नंबर बारा, दह्याची लस्सी करताना पाण्याऐवजी दुधाचा वापर केल्यास लस्सी चविष्ट होते. टिप नंबर तेरा, दही आंबट हवे असेल तर स्टीलच्या भांड्यात मोहरी आणि मीठ घालून विरजण लावावे. टिप नंबर चौदा, कारले चिरून लिंबू मीठ लावून अर्धा तास ठेवावे आणि त्यानंतर भाजी करावी, यामुळे भाजी कडू होत नाही. टिप नंबर पंधरा, तुरटी फिरवलेल्या पाण्यात छोले भिजवावेत, याने छोले खूप छान मऊ होतात. टिप नंबर सोळा, साखर मुंग्यांपासून वाचवण्याकरता साखरेच्या डब्यात लवंग ठेवावे.
टिप नंबर सतरा, जैन जेवण बनवताना कांदा किंवा लसूणचा वापर करत नाहीत. यामुळे जैन जेवण चविष्ट बनवण्यासाठी ओवा आणि हिंगाचा तडका द्या. जेवण हॉटेलसारखे टेस्टी बनेल. नक्की एकदा ट्राय करून बघा. टिप नंबर अठरा, पावसाळ्यात अनेकदा मिठाला पाणी सुटते. यावेळी मिठाच्या बरणीत थोडेसे तांदूळ टाकावे, त्यामुळे मीठ मोकळे राहते. टिप नंबर एकोणीस, जर घरात एक्सपायरी झालेले टोमॅटो केचप असेल तर ते तांब्याच्या किंवा पितळेच्या भांड्यात लावून ठेवा, त्यामुळे ते छान चकाकतील. आणि last and best tip number twenty, लसूण सोलणे हे सर्वात अवघड काम समजले जाते. मात्र लसूण पटकन सोलण्यासाठी ते एक मिनिट ओव्हनमध्ये गरम करा. त्यानंतर एक घट्ट झाकणच्या डब्यात घालून जोरात हलवा, त्यामुळे लसूणच्या पाकळ्या निघून जातील. टिप्स कशा वाटल्या नक्की जरूर मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. See you in next video. Bye bye. Take care.